असं कुठे करत असेल तर हा बालविवाह करणं हा कायद्याने गुन्हा आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. पुष्कळशा पालकांना हे माहीत नाही की आपण गुन्हा करतोय. बालविवाह म्हणजे काय? जर मुलगी अठरापेक्षा कमी असेल आणि मुलगा एकवीस वर्षापेक्षा कमी असेल, अशा दोन मुलांचं जेव्हा लग्न लावलं जातं त्याला बालविवाह म्हणतात आणि हा कायद्याने गुन्हा आहे. आणि एक जे बाललैंगिक त्याच्या म्हणजे पोक्सो ॲक्ट म्हणून आता एक ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये जर हा बालविवाह करणं आणि शरीर संबंध ठेवणं हा एक खूप गंभीर गुन्हा आहे. त्याच्यामध्ये जन्मठेपेची पासून मृत्यूदंडापर्यंत शिक्षा आहे. तर बालविवाह मध्यस्थ असतात ते पण गुन्हेगार असतात, त्याच्यामध्ये दोन वर्षाची शिक्षा असते आणि एक लाख रुपयाचा दंड असतो. तो हा बालविवाह एक खूप मोठा गुन्हा आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्या त्याला लागूनच जोडूनच पोक्सो येतो, त्याच्यामुळे तो अत्यंत गंभीर गुन्हा आता ह्या आजकालच्या जगात झालेला आहे. तर तुम्ही पण याची तुम्ही जाणीव करून घ्या.
जातीची सुरुवात ही माझ्या मताप्रमाणे शाळेपासूनच खरी सुरुवात होते. कुठला अमुक अमुक ह्या जातीचा हा धर्म ऍडमिशन घेतानाच. आता हे जातीचे जातीभेद म्हणजे काय, तर एखाद्याचा राईट हक्क आपला जो आहे तो एखाद्याचा हक्क डावलणे, एखाद्या त्याला बहिष्कृत करणे किंवा अस्पृश्य मानणे यासारख्या ज्या घटना घडतात त्याला हक्कापासून वंचित ठेवलं जातं. आणि डिस्क्रिमिनेशन म्हणजे भेदाभेद ज्या ठिकाणी केला जातो त्याला आपल्याला जातीभेद म्हणता येईल. कदाचित यातल्या आता तुम्हाला ह्या गोष्टी म्हणजे अनुभवाला आलेल्या नसतील ह्या नव्या पिढीला, परंतु जी काही जुनी पिढी आहे ग्रामीण भागामध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी असतील तर त्या ठिकाणी बऱ्याच अशा घटना म्हणजे निदर्शनास आलेल्या असतील. म्हणजे काय होतंय, एखाद्या ठिकाणी विहीर असेल, पाणी भरण्यासाठी त्याला प्रतिबंध करणे, एखादा घाट असेल त्या घाटाचं पाणी घेण्यासाठी त्यांना प्रतिबंध करणे, एखादा धार्मिक स्थळ असेल धार्मिक स्थळामध्ये जाण्यासाठी त्या ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला एखाद्या जातीला प्रतिबंध करणे, म्हणजे हा एक प्रकारचा जातीवाद आहे किंवा जातीभेद आहे ह्या ह्याच्यातून. त्याचप्रमाणे एखादं रेस्टॉरंट हॉटेल असेल त्या हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये जाणं, तिथं त्याला काय म्हणजे जेवणखाण करायचं असेल, चहा घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी जाण्यापासून त्या ठिकाणी प्रतिबंध करणे ह्या गोष्टीला देखील आपल्याला जातीभेद म्हणता येईल. ह्या घटना पूर्वीच्या काळी घडत होत्या, परंतु सध्याचा जर काळ आताचा जर बघितला तर आता हे चित्र बदललेलं आहे. भारतीय राज्यघटनेच्या जे अंमलात आली, भारतीय राज्यघटनेमुळे जो क्रांतिकारक बदल झालेला आहे त्यामध्ये बरेचसे आर्टिकल दिलेले आहेत. आर्टिकल चौदा काय सांगतं आपल्याला? Equality before law and equal protection of law. कायद्यापुढे आपण सर्वजण समान आहोत आणि प्रत्येकजण जात, धर्म, वंश कोण कुठल्या का जातीचा असेना ते कायद्याने एक समान आहेत आणि कायद्याने प्रत्येकाला समान संरक्षण दिलेलं आहे. हे आर्टिकल चौदा सांगतं. आर्टिकल सतरा काय सांगतं? आता हे जर अशा काही घटना अनटचेबिलिटीच्या किंवा जातीभेदाच्या जर काही घटना घडत असतील तर आर्टिकल सतरा जे आहे त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की ॲबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी. जर अशी कुठे प्रॅक्टिस होत असेल किंवा अशा काही घटना.
म्हणजे नियम. ओके, एका आपण वर्डमध्ये आपण आपल्याला जर सांगायचं असेल तर नियम. आता हे नियम मोडणाऱ्यांना शिक्षा आहे, मगापासून आपण ऐकतोय ना, हा शिक्षा आहे. मग आपण कुठं जायचं, काय करायचं ह्याची पण माहिती असणं गरजेचं आहे ना. जर एखादी घटना, आता मॅडमनी मगाशी सांगितलं स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह, सरांनी सांगितलं, पाटील सरांनी, जातीय भेद, मग अशा जर घटना घडत असतील तर काय करायचं, कुठं जायचं? हा, तर असे समाजामध्ये असे घटना घडले तर आपल्याला विधी सेवा प्राधिकरण, जिथे वकिलांची टीम असते, पॅनल ॲडव्होकेट्स असतात, त्या ठिकाणी त्यांचं त्यांची तक्रार काय आहे, त्यांना कुठली मदत पाहिजे, न्यायालयाकडून त्यांना काय मदत पाहिजे ह्याविषयी त्यांना मदत दिली जाते, सल्ला दिला जातो. ठीक आहे. आता तिथं येण्यासाठी पात्रता एक कॅटेगरी आहे, पात्रता. आता ती पात्रता म्हणजे तो भारताचा नागरिक असायला पाहिजे, ठीक आहे, त्याचा आधार कार्ड असायला पाहिजे, हां, ती महिला असेल, मुलगी असेल, कुणीही असेल, पुरुष असेल, पुरुषांसाठी कंपल्सरी ॲफिडेविट लागतं, त्यांचं उत्पन्न कमी असायला पाहिजे, कमीत कमी दोन लाख, तीन लाख, कमीत कमी तीन लाखापर्यंत त्या पुरुषांचं उत्पन्न असायला पाहिजे, असं ॲफिडेविट त्यांचं प्रतिज्ञापत्र घेतलं जातं. मग त्यांना त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना न्यायालयाकडून काय मदत पाहिजे, त्यांना कोर्टामध्ये कशासाठी यायचं आहे याबाबत तिथं सगळी चर्चा होते. हां, चर्चा झाल्यानंतर त्यांना वकील दिलं जातं. ह्याप्रमाणे त्यांच्यावर झालेला जो अन्याय असतो, जो अत्याचार असतो, त्यासाठी त्यांना न्यायालयाकडून मदत मिळण्यासाठी त्यांचा अर्ज जो काही असेल तो तिथं दाखल केला जातो. या सगळ्या गोष्टींसाठी लागणारा जो प्रोसिजर असतो वकिलांसाठी, म्हणजे वकिलांथ्रू त्यांना कोर्टामध्ये यायचं असतं, तो वकील या विधिसेवामार्फत त्यांना मोफत दिलं जातं.
घेत आहात.
लास्ट मुलगी इकडे पुढे यायचं का ऐकायला, भाषण द्यायला यायचं का? हा, छानपणे आपण ऐकले. मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर संचलित न्यू हायस्कूल सलगर वस्ती इथे आपण हा कार्यक्रम घेत आहोत. माझ्याकडे पहिल्यांदा पाटील सर आले, त्यांनी विचारलं आपल्या या भागातील विद्यार्थिनींना आम्हाला मार्गदर्शन करायचे, आमची टीम आहे आणि आम्ही हे याच्यामध्ये विषय आहेत आणि आपल्या विद्यार्थिनींना आम्ही सांगू इच्छितो. तेव्हा मला खूप आनंद झाला की आम्ही मोठ्या मोठ्या शाळेमध्ये हे माहिती दिलेली आहे, त्यांना थोडीफार अगोदर माहिती असते, परंतु या आपल्या भागामध्ये ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना माहिती देणं अत्यंत गरजेचं आहे, अशी आमची चर्चा झाली. आणि हा सर बरोबर आहे, या भागामध्ये असं प्रबोधन होणं अत्यंत गरजेचं आहे. मग त्यानंतर सरांनी सांगितलं की मला तुम्ही तुमची तारीख सांगा आणि त्या तारखेला आम्ही येतो आणि मग त्या विद्यार्थिनींना विद्यार्थ्याला आम्ही मार्गदर्शन करतो आणि त्यांना जी माहिती आहे ती आम्हाला सांगायची. तेव्हा आपण आज सरांना इथे निमंत्रित केलं आणि पाटील सर, राऊत मॅडम आणि त्यांची सगळी जी टीम आली त्यांनी तुम्हाला छानपैकी मार्गदर्शन केलेलं आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधानाद्वारे हे चाललेलं सगळं आपलं भारत देश आहे आणि या देशामध्ये नीती नियम मूल्य ठरवून दिलेले आहेत, त्या प्रकारे आपण सर्व जण वागत आहोत. आत्ता सरांनी सांगितलं की जात आहे ती जात नाही, बरोबर आहे, पण त्याला पण प्रतिबंध करण्यासाठी अनेक नियम सांगितले त्यांनी. त्याद्वारे जर आपल्याला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर पण त्याला शिक्षा केली जाते. हुंडा बळी आहे त्याला पण शिक्षा आहे, हुंडा घेणाऱ्याला पण शिक्षा आहे आणि हुंडा देणाऱ्याला सुद्धा शिक्षा आहे. असे शिक्षेमध्ये अनेक तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आपण प्राणी मात्राला सुद्धा इजा पोहोचू शकत नाही, अशी ही तज्ज्ञ ॲडव्होकेट मंडळी आपल्या समोर आलेली आहे आणि ते तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
Very good. त्यानंतर सर तुमचे खरोखरच मनापासून आभार. त्यानंतर ॲडव्होकेट रे रेखा गोटीपामोल मॅडम यांनी देखील हुंडाबळीवर अतिशय चांगल्या रीतीने तुम्हाला मार्गदर्शन केलं. जर तुम्ही शिकलात आणि चांगल्या नोकरीला लागलात तर समोरचा सुद्धा तुम्हाला काय मागायला लाजणारच आहे. तुम्ही म्हणू शकता मी नोकरी करते, येस ऑर नो? मग भरपूर शिकायचं आहे. मॅडमनी जे तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे, भरपूर शिका आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. मॅडम तुमचे देखील मी प्रशालेच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच माळवतकर साहेब आणि आपल्या विमला गुळे मॅडम व हुसेनबी खरादी मॅडम ह्या ज्या सखी वन स्टॉप जे आहेत त्यांचं आणि काम करत आहेत त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो व तुमचे देखील आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. Thank.
प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाहाच्या विरोधात सामूहिकतेने आणि ठामपणे उभे राहू. आम्ही आमच्या परिवारात आणि गावात, वाड्या वस्तीवर, शहरात आणि पंचक्रोशीत कोणालाही बालविवाह करू देणार नाही. बालविवाहास प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष कोणतीही मदत करणार नाही. बालविवाह होत असल्याचे समजल्यास त्याची माहिती आम्ही योग्य यंत्रणांना तात्काळ देऊ. चाइल्ड लाईन, पोलीस, ग्रामसेवक, तहसीलदार, बालविकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक यांना तातडीने माहिती देणे माझे ना नागरिक कर्तव्य मी समजतो.